डोरबेल वाजल्या जाते, डोर ओपन केल्या जातं, समोर फार मोठा बुके असतो आणि त्या बुकेवर एक लेटर असतं. त्या लेटरवर लिहिलेलं असतं, "A reminder, we do not forget and never forgive." आम्ही कधी विसरत नाही आणि कधीही सोडत नाही. आणि तब्बल 2 तासानंतर त्या व्यक्तीचा मृत्यू अटळ आहे. अशाच प्रकारचं असलेलं तब्बल 25 ते 30 व्यक्तींना मृत्युमुखी पाडल्या जातं आणि संपूर्ण जगाला दाखवल्या जात आहे की रिव्हेंज काय असतं. Welcome to Black and White Geopolitics. आज अशाच एका गोष्टीवर आपण चर्चा करणार आहोत आणि त्या चर्चेचा मूळ असणार आहे संपूर्ण जगाला आश्चर्यचकित करणारी एकमेव संघटना आणि ती संघटना म्हणजे इंटेलिजन्स एजन्सी ऑफ मोसाद. इस्रायलची जेव्हा निर्मिती झाली तर निर्मितीमध्ये सगळ्यात मोठा जर हातभार असेल तर ह्या मोसाद नावासारख्या असलेल्या संघटनेचा आहे. ही जी काही स्टोरी तुम्ही आता ऐकली ही सत्य स्टोरी आहे, कारण की 1972मध्ये पश्चिम जर्मनीमध्ये ज्यावेळेस म्युनिक इथं ऑलिम्पिक झालं त्या ऑलिम्पिकमध्ये इस्रायलच्या खेळाडूंनी भाग घेतला आणि पॅलेस्टाईन लिबरेशन ऑर्गनायझेशन जी आहे त्या ऑर्गनायझेशनच्या संघटनेने Black September नावाचं एक ऑपरेशन लॉन्च केलं आणि त्या ऑपरेशन खाली इस्रायलच्या खेळाडूंना मारून टाकलं. परंतु इस्रायल काही शांत बसणार आहे का? नाही. इस्रायलनी याचा रिटॅलिएट म्हणून रॅथ ऑफ गॉड नावाचं असलेलं एक ऑपरेशन लॉन्च केलं आणि ह्या ऑपरेशन्समध्ये त्यांनी जे कोणी कोणी पार्टिसिपेंट होते ह्या Black September ऑपरेशन्समध्ये त्यांना इथं प्रत्येकाला पकडलं आणि अशा पद्धतीने मारलं. म्हणजे ज्याला आपण सामान्य स्वरूपामध्ये घरात घुसून मारणं म्हणतोय तर ती तशा प्रकारची गोष्ट करून दाखवली आणि जगाला दाखवलं की रिव्हेंज काय असतं. आणि आज जागतिक स्तरावर जर बघायला गेलं तर अशा प्रकारची असलेली इंटेलिजन्स एजन्सी कोणतीच नाहीये जी की मोसादला टक्कर देऊ शकते. बघायला गेलं तर मोसाद सारख्या संघटनेमध्ये जर कार्य करायचं असेल तर त्याचे वेगळे क्रायटेरियाज त्यांनी सेट आउट केलेले, परंतु डिफिकल्ट लेवल ही आहे की त्या असलेल्या एजन्सीमध्ये एंट्री करणं काय तर विचार करणंही डिफिकल्ट आहे. आता अशा प्रकारच्या असलेल्या एजन्सीच्या माध्यमातून जर देशाची आयडेंटिटी निर्माण होत असेल तर भारताने पण ह्या गोष्टी कुठेतरी स्वीकारल्या पाहिजे. आणि हे Black September जे ऑपरेशन आहे ते Black September operation सारखं भारत देशाने कुठेतरी काल परवाच्याच असलेल्या ऑपरेशन महादेवच्या माध्यमातून दाखवलेलं आहे. Thank you.